हं.
तुला काय झाले व नुसतं हाणून बडवून घ्यायला काय झाले? लावतो की फोन, थांब. आम्ही प्रयत्न करत नाही माप आम्हाला. बघ तुला सांगू, धडपड माप आहे. होईन झाले त्याला काय करावं? हॅलो,
हां नमस्कार, बोला. पाडतो पट्टा वधूवर सूचक मंडळ.
अहो पाडतो पट्टा वधूवर सूचक मंडळ, तर आमच्या भावाचं बघा की राव.
तुमच्या भावाचं काय, कसला काय, कसा दिसालाय काय? तुम्ही काय दिला काय बायोडेटा वगैरे इथं जमा केलाय?
अहो बायोडाटा फोटो दिलाय की आमचा भाऊ राव, छातीतनं केस बाहेर येतात शर्टातनं, अनिल कपूरगत भांग आहे, लांब कल्ला आहेत, गोरा पण देखना फोटो दिलाय की तुम्हाला मी.
अरा रा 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 रा, थांबा, आत्ताच ते गटरीत टाकला हो फोटो.
हा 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 काय करा, काच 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 नाचा त्या फोटोवर तुम्ही. काय राव गठीत का फोटो टाकलाय? दोन महिने झाले दिलाय आणि पैसे दिल्यात.
थांबा थांबा थांबा, काढतो. हां बोला बोला, काढला वा काढला, बोला.
अहो ते आमच्या भावाचं दोन महिने झाले का आम्हाला बसून देना का जीवन देना, बसल्या ताटावर कुचकं बोलायला लागलाय तो, गुच्छा घालायला नाणीत मला आंघोळीला बसून देईन झालाय तो. हा जरा करा की काय तर धडपड.
अहो, धडपड करतो खरं तुमच्या भावा जरा वय लय वाटते हो, वय वय लय वाटते.
आता झालं एकोणचाळीस काय करायचं सांगा की, काय तर करा की. एक एक एखादं स्थळ तर आले की नाही?
हाय आले एकच परवा चालतं, पोरगीन तर चार पाच मुक्क घेतली त्या फोटोचं.
काय सांगालाय?
होय.
मग काय अपेक्षा काय आहेत?
अहो काय तिच्या अपेक्षा काय लय नाही सोडा, फक्त जरा मुलग्याची शेत जमीन काय तर असावी असं म्हणते.
मग हाय थोडीफार, तिला किती पाहिजे?
काय लय नाही, किरकोळ आहे आपलं. जरा अर्धा पृथ्वी आपली जमीन होईल एवढं पाहिजे.
किती पाहिजे?
अर्धी पृथ्वी हो, फक्त अर्धी पृथ्वी त्याची स्वतःची जमीन असावी.
अर्धी पृथ्वीवरून स्वतःची जमीन पाहिजे.
हा.
काय दोऱ्याची गुंडीनं गुंडळणार आहे काय पृथ्वीला? काय काय झडती निपच्यून प्लोटो चंद्र ग्रह तार सगळं घेऊन देतो म्हणा, पृथ्वीचं काढ नको का बाहेर, रितसर कागदपत्र की व्यवहार असतोय म्हणावं इथला. लई ह्याला लई आई लढतर बांधकाम परवान्याला खर्च आहे तिला म्हणावं, तसलं काय काढ नकोस म्हणावं, ती नकोस स्थळ आमासनी. आणि एका तुमच्या नजरेत चांगला असला तर सांगा.
हाय दुसरा हाय तर आता कसंच सांगू तुम्हाला काय आता.
सांगा दादा, अजिबात अजिबात मनात काय कुचुंबना आणू नका, काय बोलू असं बोलू तसं काय बोलू नका. तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, तुम्ही काही बोला.
हाय एक हाय एक, म्हणजे कसं आहे माहिती आहे, तिला एक मूल आहे, ल- मूल आहे, त्यामुळे एक मुलाची आई आहे ती. दिसाय विसायला चांगली आहे, सगळं घरकामाला एक्सपर्ट आहे, सगळं आहे.
हां बघा दादा, दादा आमच्या भावानं मला सरळ सरळ सांगितलं आहे, आमच्या घरात वालाय कल, मी जेव्हा बसले की भांडणं, आमची बायको म्हणते त्याचं धुणं भांडी मी करू काय, असं तसं आमच्यात व्हायलाच मारामारी.
फक्त एक मुलाची आई आहे म्हणून जरा हे होत होतो.
मग त्याच्या हातनं मला काय मारायचं नाही. मला पण मी त्यानं सांगितलं, एक मुलाची आई बघ दादा, खरं माझं लगीन कर, आता पुढच्या वर्षी मी तुला ठेवत नाही, त्यानं मला धमकी दिलाय. मग दादा मला एक मुलाची आई चालते खरं, तेवढं करा, तेवढं काहीतरी.
एक हाय बरं, ठीक आहे ठीक आहे, बघ्या बघ्या. जरासं एक दोन तीन आटे आहेत फक्त तिच्याकडे, लई काय नाही.
असू द्या दोन तीन अटी, म्हणजे काय नेमकं काय म्हणतात तिने?
अं, कसं झालं माहिती आहे, ती तिच्या पाठीमागं नाही एक तिची बहीण आहे, लहान बहीण आहे, आता काय दहावीला आहे काहीतरी, दहावी झाल्या काय दहावीला काय तर आहे.
हां
तिला फक्त तिला तुम्हाला तिच्याबरोबर न्यायला लागणार.
हां म्हणजे नवरी मुलगी संग तिचं ती पोरगं येणार आणि हिची बहिणीला पण धाकट्या न्यायची.
हा न्यायची. आणि ती पोरगी, हा आणि ती जरा पोरगी कशी धाकटी, जरा तापट आहे, थोरली कशी शांत आहे, गाई आहे गाई आहे एकदम.
ठीक आहे, काहीतरी करूया ॲडजस्ट. हां हां.
हां.
खरं धाकटी नाही जरा तापट आहे. ती काय म्हणते आत्तापासूनच मी केलं तर का नाही लव्ह मॅरेजच करीन.
बर बर.
त्यासाठी फक्त जरा सहकार्य करायचं तिला.
आम्ही सहकार्य करायचं म्हणजे नेमकं काय करायचं आम्ही?
अहो, काय नाही बाकी काय लय काय करायचं नाही, तिला एखादं प्रियकर हुडकून द्यायचा आणि लग्न लावून द्यायचं, बाकी काय.
हां हां हां. आम्हाला पोरगी मिळेना म्हणून आम्ही तुमच्याकडे पैसे देऊन पुरी हुडका लागलोय आणि तिला प्रियकर हुडकत फिरायचं आम्ही. असलं कसलं स्थळ आहे की? तिला प्रियकर हुडकायचं आणि हिला नवरा हुडकायचा होय? हा
बघा आता काय करताय, तेवढं झालं की मग काय तुमचा प्रश्नच मिटला हो.
हा बर. आणि काय?
आणि काय ती काय एवढ्या या दोन मोठ्या होत्या अडचणी ते सांगितलं तुम्हाला. बारकी काय सुई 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 एवढी आहे, लय काय नाही लय काय नाही.
सांगा सांग सांगा बघा, तुम्ही गॅप घेऊन बोलू नका. का माहिती काय तुम्हाला वाटलंय आम्हाला काय अटी मान्य, सगळ्या अटी मान्य आहेत. तुम्ही अनेक सुई एवढी अडचण आहे का नाही, डायरेक्ट सांगा, काही कुचुंबना करू नका.
काय नाही, तिचं वडील आहेत, एक साईडला पॅरालिसिस झाला, एक साईड अंग गेले.
हां
मग आता ह्या दोघी पण लग्न करून त- म्हणजे थोरली लग्न करून घेणार तुम्ही, तिच्यावर धाकटीला पण नेणार, म्हणजे यांचं घर सगळं मोकळंच होणार, त्या बिचाराला कोण बघणार.
हां हां हां
मग त्याच्यावेळी त्याला पण तुम्ही न्या, एखाद्या खोली करून द्या आणि होत आहे मोकळं, म्हणजे सगळं तुमच्या मनासारखं होईल, सगळ्यातनं तुम्ही मुक्त व्हाल, त्यांना पण आधार मिळेल.
हां हां. होय होय. काय काय स्थळ काढलंय रे बाबा. एकाचं पोट सांभाळायचं होईना म्हणून आमचं आम्हाला झाले डोसकं फिरले आमचं. तर नवरी मुलगी संघ पोरगा येणार, पोरग्या संघ तिची भन येणार, भणी संघ वडील येणार. मग तसं करू नका, अखंड गावासंघच व्यवहार लावून द्या आमचा. काय का नाही भावाला का नाही मोकळाच करूया पाक सगळा, सांभाळून भंभाळून करून टाक्या, पाक वाट लावून टाक्या तिकडे. काय स्थळ काढलायचा, तिच्या बाला बी न्यायचं, तिच्या आईला न्यायचं, तिच्या बहिणीला न्यायचं, सगळ्या गावासंघच लगीन लावून टाका का नाही. काय काय ठेवू नका तुम्ही, सगळ्या गावासंघ, सगळ्या गावाला हळद खेळू द्या, सगळ्या गावात सगळीकडे का नाही रंगपाणी होऊन द्या आमचं. काय स्थळ काढलाय राव, ठेवा फोन, आम्ही जातो प्याला.
हो थांबा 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 थांबा.
का
अहो, कुठं बसणार आहे प्याल, कुठं बसणार आहे सांगा की.
का झालं, तुम्ही येणार आहे?
अहो काय आता उगा कालच पट्टा पडलाय, आता आणि काय पट्टा पाडायचाच आहे तुमचा, आणि काय डिटेल आपल्याला बोलणी करता आली तर आली, बसा की एखाद्या टेबलला.
हां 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 चालतंय, या तुम्ही. मग तुम्हाला नाही टेबलवर नुसता का नाही फरसाना घालून मारलो तर विचारा काय लावलाय सर स्थळ काढायला. ए एक्क्याण्णव उपर्यंत थांबायचं तू, एक्क्याण्णव उपर्यंत थांबायचं आणि माझ्या विश्वासावर असला तर थांबायचं, अजिबात घालायचं नाही इथनं पुढं, कुठलाही स्थळ बघायचं नाही. मी आहे तुझं लगीन करून देतो.